जय bheem मित्रांनो, आज आहे 6 डिसेंबर. खूप सगळ्या लोकांचा प्रश्न असतो की babasaheb आंनी आमच्यासाठी काय केलं. आता त्याचं उत्तर देण्यासाठी मी इथे नाही आलेली आहे. ज्यांना कळतं त्यांना कळतं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते छोटीशी, की जेव्हा babasaheb आंचं महापरिनिर्वाण झालं तेव्हा त्यांची अंत्यविधी जी आहे ती रेकॉर्ड करावी असं एका व्यक्तीला वाटलं आणि की सगळ्यांना ते नंतर बघता येईल किंवा त्यांना manvandna देता येईल म्हणून. आणि त्या व्यक्तीनी पूर्ण कॅमेरा रेंटने घेतला, सगळी अरेंजमेंट केली आणि अंत्यविधी शूट करायला तो गेला. तेव्हा त्याला 1300-1400 रुपये खर्च येणार होता आणि तो त्यांनी मॅनेज केला. त्याच्यानंतर सेकंड डेला म्हणजे जेव्हा अंत्यविधी निघाली आणि सगळं त्यांनी शूट करायला स्टार्ट केलं, त्याच्याकडे ज्या रील असतात, कॅमेरामध्ये रील असायच्या आधी, तर ती रील त्याला कमी पडली. मग त्याच्याकडे पैसे तर नव्हते, ऑलरेडी त्यांनी सगळं इकडून तिकडून घेऊनच जमा केलं होतं. मग त्यांनी स्वतःचं राहतं घर जे आहे ते गहाण ठेवलं आणि तो व्यक्ती पुन्हा पैशाची जुळवाजुळव करून पुन्हा सगळं सामान, म्हणजे जे त्याला लागणारं सामान होतं ते घेऊन त्यांनी पुन्हा ते सगळं शूट केलं, रेकॉर्ड केलं. आणि म्हणूनच आपल्याला babasaheb आंचे शेवटचे क्षणही आत्ता बघता येतात किंवा त्यांची जी अंत्यविधी होती ती तुम्ही यूट्यूबला वगैरे सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल. त्या व्यक्तीला त्याचं घर पुन्हा सोडवताच आलं नाही, ते एवढं कर्जात बुडालं की तो परत मग त्याच्या गावी गेला ते सगळं विकून वगैरे. आणि त्या माणसाचं नाव आहे नामदेव लक्ष्मण भटकर. तर सलाम आहे अशा माणसा. बरीचशी शिकलेली लोकं babasaheb आंना मानतात, त्यांच्या विचारांवरती चालतात, पण त्यांनासुद्धा हेच ऐकायला मिळतं की अरे तू त्यांच्यातला नाहीस ना, मग तू babasaheb आंना वंदन कसा करू शकतो? अरे थोडं तरी सुधरा तुम्ही आत्ता तरी. सावरकर यांचे, गांधी त्यांचे, फुले त्यांचे, babasaheb यांचे, हे सगळं करणं बंद करा. babasaheb आंनी कोणासाठी काय केलं हे तुम्हाला जर बघायचं असेल तर त्यांची एवढी पुस्तकं आहेत, एक तरी वाचून बघा, तुम्हाला कळेल कोणासाठी काय केलं ते. पण जे लोकं असं म्हणतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओच नाही आहे. जाऊ द्या, असू द्या. आपण आता मी थोडीशी पूजा मांडते आणि babasaheb आंना वंदन करू आपण. थोडी फुलं वगैरे आणते थोड्या वेळाने आणि मग झालंच तर आम्ही तिकडे जाऊन येऊ इरविन स्क्वेअरला. पण आज होईल की नाही माहीत नाही, पण मग आता नाही झालं दुपारी वगैरे तर संध्याकाळी तर नक्कीच जाऊ थोडासा वेळ काढून, कारण त्या माणसाने पूर्ण अख्खं आयुष्य पूर्ण देशासाठी वाया घालवलं. आणि हो, मी देशासाठीच म्हणते, कुठल्या एका समाजासाठी नाही, कारण प्रत्येक समाजासाठी त्यांनी काही ना काहीतरी केलेलं आहे. साहेब कळण्यासाठी तुमच्या बुद्धीचा बुद्ध्यांक जो आहे ना खूप वरच्या लेवलवरती लागतो, ते कोणालाही कळू शकत नाहीत. म्हणून असू द्या, त्या गोष्टीत आपण पडू नये. आता ज्यांनी आपल्याला पूर्ण त्यांचं आयुष्य दिलं तर त्यांच्यासाठी आपण दिवसाचे 10 मिनिट तरी काढू शकतो. तर आपण जाऊ थोड्या वेळाने आणि मी तुम्हालासुद्धा दाखवेन. जय bheem.
इथनं रॅली जात आहे. आम्ही पण चाललोय, पण आम्ही गाडीने चाललो. सगळी इरविन स्क्वेअरला जाणारी रॅली आहे.
चालले का कुठे आहे? कुठे आहे? मलाच नाही दिसली.
पहिल्याच आहे.
गावची रॅली आहे. प्रेम आहे असत ना मग.
झाले बाबाचे पंडिता दाही दिशा झाला अंधार, घर झाले सुने सुने हो bheem चालले, bheem चालले हो.
समाजाला घडविले
काकू.
आम्ही दोघं म्हणा म्हणा.